शरद पवारांची सर्वात मोठी राजकीय खेळी. आताची सर्वात मोठी बातमी, नोकरीचा राजीनामा. बीडमधून ज्योती मेटे निवडणूक लढवणार, पंकजा मुंडेंची डोकेदुखी वाढवणार. लोकसभा निवडणुकीच्या घोषणा झाल्यानंतर सर्वच राष्ट्रीय पक्ष कामाला लागले. त्यातच यंदाच्या निवडणुकीत प्रथमच दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना पक्ष एकमेकांविरोधात मैदानात उतरल्याने ही लढाई रंगतदार होणार आहे. गेल्या 4 वर्षापासून राजकीय वनवासात असलेल्या पंकजा मुंडेंना भाजपने लोकसभेच्या रिंगणात उतरवले आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून प्रीतम मुंडेऐवजी पंकजा मुंडेंना तिकीट देण्यात आलं आहे. त्यामुळे पंकजा यांनी समाधानी व्यक्त करत प्रचाराचा शुभारंभही केला आहे. दुसरीकडे पंकजा मुंडे विरुद्ध कोण असा प्रश्न असतानाच आता ज्योती मेटेंनी निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. महाविकास आघाडीचे शिल्पकार आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी यंदाच्या निवडणुकीत प्रभावीपणे लक्ष देऊन कंबर कसले आहे. बीड लोकसभा मतदारसंघावर त्यांनी विशेष लक्ष दिले असून काही दिवसांपूर्वी गतवर्षीचे पराभूत उमेदवार बजरंग सोनवणे यांचा राष्ट्रवादीत प्रवेश करून घेतला आहे. दुसरीकडे शिवसंग्राम पक्षाचे संस्थापक दिवंगत विनायकराव मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांच्याशी शरद पवार यांनी तब्बल 1.5 तास चर्चा केल्याची समजते आहे. ज्योती मेटे यांनी पुण्यातील मोदीबाग येथे शरद पवारांची भेट घेतली, चर्चा झाल्याची माहिती आहे. त्यामुळे पंकजा मुंडेंना तगडं आव्हान बीडमधून देण्यात येणार असल्याची चर्चा दिसून येत आहे. मराठा आरक्षणासाठी लढा उभारणाऱ्या विनायक मेटेंच्या पत्नी असलेल्या ज्योती मेटेंकडे भूमिकेकडे मराठा समाजाचे लक्ष लागले आहे. त्यातच ज्योती मेटेंनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला असून आता निवडणूक लढवण्यावर आपण ठाम असल्याचं म्हटलं आहे. शिवसंग्राम पदाधिकाऱ्यांच्या बैठकीतील चर्चेनंतर ज्योती मेटेंनी निवडणूक लढणार असल्याची घोषणा केली. तसेच कोणत्या पक्षाकडून लढणार की अपक्ष लढणार याबाबत आपण लवकरच भूमिका जाहीर करू असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे बीड लोकसभा मतदारसंघातून विरुद्ध ज्योती मेटे असा सामना रंगणार आहे असं जवळपास निश्चित झालं आहे. मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार कोण असणार याकडे सर्वांची उत्सुकता लागली आहे. तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.